विधानसभेच्या रणसंग्रामात latur शहर मतदारसंघातून भाजपने अर्चना पाटील चाकूरकर यांना मैदानात उतरवलं आहे. अर्चना पाटील चाकूरकर या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याशी लढणाऱ्या काँग्रेस घराण्यातील दुसऱ्या हाय प्रोफाईल सून ठरल्या आहेत. त्यांचा सामना काँग्रेसचे विद्यमान आमदार Amit Deshmukh यांच्यासोबत आहे. सुरुवातीपासून या मतदारसंघावर काँग्रेसने एक हाती वर्चस्व गाजवलं आहे. त्यामुळे यंदा या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी भाजपनेही चांगली तयारी केली. अशातच आता अर्चना पाटील चाकूरकर इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी लातूरच्या राजकारणात उतरले आहेत. त्यामुळे या ठिकाणी या दोन्ही उमेदवारात मोठी लढत बघायला मिळणार आहे. याआधी देखील लातूरमध्ये भाजपाच्या पहिल्या आमदार रूपा पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचे शिवराज पाटील चाकूरकर यांचा सरळ लढतीत पराभव केला होता. त्यावेळी देखील अशीच परिस्थिती मतदारसंघात निर्माण झाली होती. मात्र अशा वेळी चाकूरकर यांचा पराभव केला होता. आता त्याचीच पुनरावृत्ती मतदारसंघात होणार का, त्याचाच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आढावा घेणार आहोत. लातूरमध्ये भाजपा सतत काँग्रेससोबत तडजोड करत आलाय. आजपर्यंत इतिहास राहिलाय. यात विलासराव देशमुख व गोपीनाथराव मुंडे यांची मैत्री तर सर्वांनाच ठाऊक आहे. याच मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी तब्बल 5 वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यांच्या निधनानंतर Amit Deshmukh त्यांचा वारसा पुढे नेत आहेत. त्यांनी या मतदारसंघाचं जवळपास 15 वर्ष प्रतिनिधित्व केलंय. आता काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांची सून अर्चना पाटील चाकूरकर यांनी अलीकडे भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी latur शहर मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली असून काँग्रेसचा हा बालेकिल्ला यंदा भाजपाकडून उद्ध्वस्त करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे चाकूरकर देखील लातूरच्या राजकारणातील इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी सज्ज झाले आहेत. सुरुवातीपासून latur जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. याच बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचं काम भाजपने 2004 साली केला होता. 2004च्या लोकसभा निवडणुकीत भाजप काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री शिवराज पाटील निलंगेकर यांची सून रूपा पाटील निलंगेकर यांना मैदानात उतरवलं होतं. त्यावेळी रूपा पाटील निलंगेकर यांनी माजी मंत्री राहिलेल्या शिवराज पाटील चाकूरकर यांचा सरळ लढतीत पराभव केला होता. अनेक वर्षापासून लातूरच्या राजकारणावर काँग्रेसची पकड होती. मात्र त्याचवेळी रूपा पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचा हा बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं होतं. आता पुन्हा जवळपास 15 वर्षापासून latur शहर मतदारसंघावर काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिले. याच वर्चस्वाला धक्का लावण्यासाठी भाजपने अर्चना पाटील चाकूरकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. latur शहर मतदारसंघाचं जातीय समीकरण बघायचं झाल्यास याच मतदारसंघात मराठा आणि लिंगायत मतदार सुमारे 26% आणि 25% आहे.
ज्यात दलित आणि मुस्लिम 23% आणि 29% आहेत. Amit Deshmukh यांना मराठा मते मिळतील अशी आशा आहे. तर दुसऱ्या बाजूला अर्चना पाटील चाकूरकर यांना स्थानिक मतदारसंघात देशमुख कुटुंबियाबाबतची नाराजी आणि लिंगायत मताचा फायदा होण्याची आशा आहे. त्यामुळे अर्चना पाटील चाकूरकर यांचा विजयाचा विश्वास वाढत आहे. यातच गेल्या 15 वर्षात काँग्रेसच्या आमदारांना कोणतेही विकास कामे केले नसल्याची नाराजी मतदारसंघात दिसून येत आहे. त्यामुळे अर्चना पाटील चाकूरकर यांच्या रूपानं latur शहरात भाजपाला नवा आमदार मिळणार का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.